वेगात शेवट पंचमी केसरी सर्जा. सर्जाने मित्रांनो आज पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवले की मी अजून संपलो नाही आणि मी संपणारातला नाही. मित्रांनो, सर्जा आणि चिक्या गट क्रमांक 3मध्ये पाहताना दिसले आणि गटाला एकच गाडी पळाली, सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाली. त्यानंतर मित्रांनो हीच गाडी आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये पाहताना पाहायला मिळाली आणि पुन्हा एकदा पब्लिकने पळून सुट्टा निकाल घेऊन सेमी फायनलसाठी पात्र झाली. तर मित्रांनो आताच सेमी सुटलेला आहे, 5 सेमी 5 शर्यत अड्डावरती सेमी क्रमांक 5 पाहू शकता आणि गाडीला कसं स्पीड लागलं आहे कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो पुन्हा एकदा या गाडीवरती छोट्या ड्रायव्हर दिसले, विठ्ठलांना काहीच नाहीत, कमेंट करून नक्की सांगा. नक्कीच सर्वच सर्जेप्रेमींची इच्छा असते की गाडीवरती विठ्ठलांना बसावेत, पण छोट्या ड्रायव्हरसुद्धा चांगले ड्रायव्हर आहेत. जेव्हा सर्जाचा पडता काळ होता तेव्हा छोट्या ड्रायव्हरने त्याला साथ दिली, तर नक्कीच छोट्या ड्रायव्हर हे चांगले ड्रायव्हर आहेत, त्यांना देखील फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.